मंडळी, बीडच्या मस्साजोगमधील सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरण आता अंतिम टप्प्यात आलंय. वाल्मिक कराडच्या सरेंडरनंतर केसचे सगळे धागेदोरे बदलून गेलेत. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी sudarshan ghule काम करायचा अशी माहिती सरकारी वकिलांनी कोर्टात दिली. वाल्मिक कराडवर खंडणीचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडून सातत्यानं आरोपींबाबत काही नवीन माहिती आणि त्यांचा ठाव ठिकाणा मिळतोय का याची चौकशी केली जाते. वाल्मिक कराड तर आता पोलिसांच्या हाती सापडलाय आणि C I D नंतर आता काल सरकारकडून डॅशिंग पोलीस अधिकारी बसवराज तेली, ज्यांच्या नावाने गुन्हेगार कापतात, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक एस I T समिती नेमण्यात आली आहे. सध्या ही समिती या प्रकरणाचा कसून तपास करत असून त्यांचं मेन टार्गेट तिन्ही फरार आरोपींना पकडण्याचं आहे असं बोललं जात आहे. वाल्मिक कराड तर सापडला, पण उरलेल्या तिघांचं काय? sudarshan ghule, Krishna Andhale त्यांच्या गुन्हेगारी हिस्ट्रीबद्दल नेमकी काय माहिती कालच्या तपासातून समोर आली आहे, कशी त्यांनी बीडमध्ये जंगलराज माजवलाय, त्याचाच हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, santosh deshmukh हत्या प्रकरणातील सीआयडीच्या तपासात आतापर्यंत अनेक धक्कादायक बाबी समोर आलेल्या आहेत. विशेष म्हणजे सरपंच खून प्रकरणातील आरोपी sudarshan ghule आणि कृष्णा आंधळे यांच्याबद्दल धक्कादायक माहिती उघड झालेली आहे. सूत्रांकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार आरोपी sudarshan ghule याचं सव्वीस वर्ष वय असून त्याच्यावर मागील दहा वर्षात दहा गुन्हे दाखल आहेत. या दहा गुन्ह्यांपैकी आठ गुन्हे हे केज पोलीस ठाण्यात नोंद आहेत. यामध्ये मारहाण, चोरी, अपहरण, खंडणी, खुनाचा प्रयत्न आणि फूस लावून पळवण्याचे गुन्हे सुदर्शन घुलेवर दाखल आहेत. तर दुसरा आरोपी कृष्णा आंधळे याचं वय सत्तावीस असून त्याच्यावर मागील चार वर्षात सहा गुन्हे दाखल झाले आहेत. यामध्ये खुनाचा प्रयत्न, गर्दी मारहाण आणि खंडणीचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. तर महेश केदार याचं एकवीस वर्ष वय असून त्याच्यावरही खुनाच्या प्रयत्नासह चोरीचे गुन्हे दाखल आहेत. चौथा आरोपी प्रतीक घुले याचं वय चोवीस असून मागील सात वर्षात त्याच्यावर खुनात सहभाग, मारहाण, दुखापत करण्याचे एकूण पाच गुन्हे दाखल झाले आहेत. तर santosh deshmukh हत्याकांड प्रकरणातील पाचवा आरोपी सुधीर सांगळे याचं अवघं बावीस वर्ष वय असून आवादा कंपनीकडे दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल झाला आहे. यासोबतच खुनाच्या गुन्ह्यातही त्याचा सहभाग असल्याचा आरोप त्याच्यावर ठेवण्यात आला आहे. तसेच राष्ट्रवादीचा माजी तालुकाध्यक्ष विष्णू चाटे याच्यावर दोन गुन्हे दाखल असून आवादा कंपनीकडून खंडणी मागितल्याचे हे दोन गुन्हे चाटे याच्यावर दाखल आहेत. तसेच santosh deshmukh हत्या प्रकरणात सहभागाचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेवर यापूर्वी तीनशे सातचा गुन्हा दाखल होता. कृष्णा आंधळे याला दोन हजार तेवीस साली सुद्धा तीनशे सात खुनाचा प्रयत्न या गुन्ह्यात अटक झाली नव्हती. धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर तो फरार झाला होता. या सर्व गुन्हेगारांनी मागच्या काही वर्षांपासून बीडमध्ये अक्षरशः जंगलराज माजवलेला आहे असा आरोप विरोधकांनी वारंवार केलेला आहे. पण तीनशे सातचा कलम लावल्यानंतर हे आरोपी कित्येकदा बीडमध्ये उजळ माथ्यानेच फिरत होते. कोणता तरी मोठा गॉडफादर पाठीशी असल्याशिवाय त्यांच्यात इतकी हिंमत आली का असा सवाल अनेक जण उपस्थित करतायत. बीडच्या राखेपासून बीडच्या राजकारणापर्यंत आणि त्यातही कुणी विरोध केला तर त्याला जीवे मारण्यापर्यंत त्यांची मजल केलीच कशी, असाही सवाल या निमित्तानं ऐरणीवर आलेला आहे. मग यांच्या मागे नेमकी कुणाची ताकद होती, कोण आहे त्यांच्या पाठचा गॉडफादर, याबद्दल बीडमध्ये अनेक चर्चा रंगलेल्या आहेत. आमदार सुरेश धस यांनी तर वाल्मिक कराड यांना या सर्वांचा आका असं उघडपणे म्हटलेलं आहे. दरम्यान आता सीआयडी कडून अटकेत असलेल्या आरोपींचा जबाब घेतला जात आहे. आरोपींचे बँक खाते गोठवण्यात आले आहेत. त्यासाठी आतापर्यंत तेरा ते पंधरा बँकांना पत्र दिलं आहे. यामध्ये सर्वाधिक परळीमधील बँकांचा समावेश आहे. दरम्यान वाल्मिक कराड शरण येण्यापूर्वी गोवा, कर्नाटक, पुण्याचा प्रवास करत होता असं समोर आलेला आहे. कराडला पकडण्यासाठी देशभरातील सर्व विमानतळावर कराड आणि आरोपींचे फोटो देण्यात आले होते. त्याच धर्तीवर सध्या तीन फरार आरोपींनी विमानानं प्रवास करू नये म्हणून देशभरातील सगळ्या विमानतळाला त्यांचे फोटो देण्यात आले होते. तसंच आजपर्यंत एकशे तीस लोकांची चौकशी करण्यात आली आहे. मुख्य आरोपी घुले याच्या संबंधित तीन लोकांची आज चौकशी करण्यात आली आहे. वाल्मिक कराडचीही काल दिवसभर चौकशी सुरू होती. मात्र आता मुख्य आरोपी sudarshan ghule याच्या ठाव ठिकाणाबद्दल एक धक्कादायक दावा करण्यात येतोय. तो असा की सुदर्शन घुलेनं देश सोडलाय का? म्हणजे तीन आरोपी फरार आरोपींना पकडण्यासाठी सीआयडीची नऊ पथकं देशभर रवाना झाली आहेत. तरीही मुख्य आरोपी सुदर्शन घुलेचा अद्याप थांगपत्ता लागत नाहीये. यामुळे असा संशय व्यक्त केला जातोय की sudarshan ghule याने देश सोडून नेपाळ गाठलाय का? कारण तो एक सराईत गुन्हेगार असून यापूर्वी तो नेपाळला गेल्याचा इतिहास आहे. त्यामुळे santosh deshmukh यांच्या हत्येनंतर आरोपीनं पोलिसांच्या कचाट्यातून वाचण्यासाठी नेपाळला पलायन केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. त्या अनुषंगाने आता सीआयडीनं तपासाला देखील सुरुवात केली आहे. याबाबतची माहिती सीआयडीतील खात्रीलायक सूत्रांनी न्यूज एटीन लोकमतला दिल्याचं वृत्त आहे. दरम्यान वाल्मिक कराडबाबत Republican Party of India Sachin Kharat गटाचे प्रमुख सचिन खरात यांनीही प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, बीड जिल्ह्यातील massajog गावामध्ये सरपंच santosh deshmukh यांचा खून झाला होता. या घटनेनं महाराष्ट्र हादरला आहे. यामुळे राज्याच्या प्रत्येक घरात एकच चर्चा आहे, सरपंच santosh deshmukh यांना न्याय मिळाला पाहिजे. बीडमधील नेते म्हणत आहेत बीडची परिस्थिती बिहारसारखी झालेली आहे, परंतु मी त्यांना सांगू इच्छितो बीडची परिस्थिती गुंडांनी अफगाणिस्तानसारखी केलेली आहे. परंतु सरपंच santosh deshmukh यांचा खून झाल्यानंतर वाल्मिक कराड यांच्यावर दोन तीन दिवसांनी खंडणीचा गुन्हा दाखल झाला. यानंतर वाल्मिक कराड हा फरार झाला. मग खरंच वाल्मिक कराड निर्दोष होता तर तो फरार का झाला? त्यानंतर हाच वाल्मिक कराड स्वतः सीआयडी ऑफिसला सरेंडर पुण्यात झाला. या सगळ्या बाबी संशयास्पद आहेत. त्यामुळे या वाल्मिक कराडची तात्काळ नार्को टेस्ट करा, मग सगळंच बाहेर येईल. तर मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोट्या आकाचा म्हणजेच वाल्मिक कराडचा एन्काउंटरही होऊ शकतो, असा खळबळजनक दावा विजय वडेट्टीवार यांनी केलाय. दरम्यान काल santosh deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख पोलीस स्टेशनमध्ये दिसल्यानं चर्चांना उधाण आलंय. त्यांना पोलीस ठाण्यात बोलावून घेण्यात आलं की मग ते स्वतःहून त्या ठिकाणी आले होते, याबाबत चर्चा रंगली होती. मात्र धनंजय देशमुख यांनी आपण तपास कुठपर्यंत आला याची माहिती घेण्यासाठी बीड शहर पोलीस ठाण्यात आल्याचं सांगितलं.
मी स्वतःहून C I D कार्यालयात आलो होतो. मी दोन दिवसांपूर्वी आलो होतो. तपास कुठपर्यंत आलाय याबाबतची माहिती मी C I D अधिकाऱ्यांना भेटून घेतली. माझ्याकडून काही सहकार्य अपेक्षित आहे का, मी काही मदत करू शकतो का, असे मी C I डीच्या अधिकाऱ्यांना विचारलं. तपास चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. माझं तपास अधिकाऱ्यांशी बोलणं झालं. एस I डीची स्थापना झाल्याचं समजलं. एस I टीत कुठले अधिकारी आहेत याची माहिती घेऊ असं धनंजय देशमुख यांनी म्हटलेलं आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं, santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील फरार आरोपी खरंच देश सोडून गेले असतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.